नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
विविध कार्यक्रमाचा भक्तांनी लाभ घ्यावा, आयोजकांनी केले आवाहन. इचलकरंजी येथे थोरात चौकातील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचा चौथा वर्धापन दिनानिमित्ताने सोमवार दिनांक 25/12/2023पासून ते बुधवार 27/12/2023 रोजीपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, जागर, काल्याचे कीर्तन, महाप्रसाद असे कार्यक्रम आयोजित केले असून या कार्यक्रमाचा भक्तांनी लाभ घ्यावा असे आयोजकांनी केले आवाहन.
नमस्कार, मी बाळू मसाजी केंगार पुजारी बोलत आहे, विठ्ठल मंदिर थोरात चौक येथून. कार्यक्रम सदर कार्यक्रम वर्धापन दिनानिमित्त आयोजित केला आहे, तरी भक्तांनी याचा लाभ घ्यावा. कार्यक्रम आयोजितमध्ये दररोज 5 ते 7 काकड आरती, 8 ते 12 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 2 ते 4 भजन, सायंकाळी 5 ते 7 हरिपाठ, 7 ते 8 प्रवचन, 8 ते 10 कीर्तन
आयोजन केलेलं
आयोजन केले आहे. तरी भाविक भक्तांनी कार्यक्रमात उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रामकृष्ण.